विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान ऑगस्ट 2024मध्ये जे संपूर्ण अधिकारी राज्यातले शाळा भेटी करणार आहे, ते नेमके या शाळा भेटीमध्ये काय बघणार आहेत, शाळेने नेमकी कोणती तयारी करावी, याविषयीची माहिती आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शाळा भेटी जे अधिकारी करणार आहेत त्यासाठी नेमकं आपण शाळेने कोणकोणती तयारी करावी, शाळेने आपल्याला जी तयारी करायची ती तयारी या पद्धतीने आहे. बघा, याच्यामध्ये अभियानातील निरीक्षणाचे जे मुद्दे आहेत ते मुद्दे आहेत शैक्षणिक गुणवत्ता, यामध्ये पॅट, PGI, न्यास, आसर, जिल्हा स्वास्थ्य पत्रिकानुसार करण्यात आलेल्या उपाययोजना या संदर्भातली वस्तुस्थिती अधिकारी इथे मांडणार. इयत्तानिहाय अध्ययन निष्पत्ती पहिलीपासून ते 12वीपर्यंत काय स्थिती आहे विद्यार्थ्यांची गुणवत्तेच्या संदर्भात ते सगळं इथं मांडणार. गणवेश 2024-25ची उपलब्धता आहे की नाही या संदर्भात इथं मांडणार. प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत भोजन उपलब्धता, दर्जा, परसबाग विकास स्थिती, स्वयंपाकगृह उपलब्धता इत्यादीच्या बाबी इथं नोंदवणार. स्काउट गाईड प्रशिक्षण तासाचे आयोजन, विविध संस्थांनी शासनासोबत केलेल्या करारासोबतची अंमलबजावणी, वर्ग खोल्यांची सद्यस्थिती, स्वच्छतागृह उपलब्धता, त्यानंतर स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची अंमलबजावणी, अध्ययन अध्यापन साहित्याची ई अध्यापन उपलब्धता, शाळांमध्ये इंटरनेट सुविधा आहे काय, दप्तराचे ओझे कमी करण्यासाठी काय उपाययोजना केली गेली याची प्रत्यक्ष स्थिती मांडणार. पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांची प्रभावी अंमलबजावणी होते का, त्याचा उपयोग विद्यार्थ्याकडून केला जातोय का, विद्यार्थी उपस्थिती व आधार नोंदणीची काय स्थिती आहे, आनंदाई शनिवारची अंमलबजावणी होते का आणि शाळांची वेळ ठरवण्याबाबतची स्थिती, या सगळ्या संदर्भातली चर्चा, या सगळ्या संदर्भातचं निरीक्षण, या सगळ्या संदर्भाची पाहणी हे आलेले अधिकारी महोदय करणार आहेत. संदर्भाने आपण शाळेने तयारी करून ठेवूया. याच्यात ज्या बाबी आपल्याला करता येतील, ज्या सहज शक्य आहे, ज्या आपल्या आवाक्यातल्या आहेत, ज्या आपण नेहमी करतो, काही काही बाबी आपण प्रत्यक्षात त्या रेकॉर्डवर ठेवत नाही, ह्या सगळ्या बाबी आपण बघूया. अधिकारी महोदय संपूर्ण महिनाभर आपल्याकडे येणार आहेत, तर या संदर्भात आपण तयारी करू.